CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रेवराळ गावात साजरा केला बैलपोळा. मौदा तालुक्यातील रेवराळ गावात कृषीप्रधान संस्कृतीमधील सर्वात महत्त्वाचा सण बैलपोळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मानला जाणारा सण म्हणजे पोळा. वर्षभर राबराब राबून शेतकऱ्याला साथ देणारा साथी बैलराजा याचा आज साज शृंगार करून गावात मंदिराजवळ पोळा भरवण्यात आला. आज आवतन देतो, उद्या जेवायला येतो असं आमंत्रण काल खांदा शेकणी करून दिल्याप्रमाणे घरी घरी त्याची पूजा करून पुरणपोळीचं गोड जेवण बैलराजाला खाऊ घातले आणि त्याचा मान करण्यात आला. सध्याच्या युगात आधुनिक यंत्रणाद्वारे शेती होत असल्याने आणि शेतीच्या वाढत्या खर्चामुळे, मजुरांच्या अडचणींमुळे बैलाचा वापर कमी होत आहे. काही गावात बैल नसल्यामुळे तेथील पोळा भरवणे बंद झाले, परंतु रेवराळ गावात आताही ट्रॅक्टर सोबतच बैलाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि आपली कृषीप्रधान संस्कृती जपली जाते. महत्वाचं म्हणजे या सणात कुठलेही राजकारण केले जात नाही. या प्रसंगी सभापती स्वप्नील श्रावणकर, माजी सभापती मनोज कोठे, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच चिंतामणी मदनकर, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पदाधिकारी इत्यादी उपस्थित शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेट देऊन बैल पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याचा सन्मान करण्यात आला. CT India News करिता प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
पुरस्कार देण्यात येत आहे. दुसऱ्या क्रमांकाची जोडी, दुसऱ्या क्रमांकाची जोडी गुलाब बनारसे, त्यांनी सुद्धा समोर यावं. तिसऱ्या क्रमांकाची जोडी गजूभाऊ नाईक, तिसऱ्या क्रमांकाची जोडी गजूभाऊ नाईक. गुलाबराव बनारसे, गजूभाऊ नाईक आणि शामरावजी नाईक यांच्या तिघांच्या जोडीचा नंबर आलेला आहे. आपण सर्वांनी या आयोजनाला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपण सर्वांचा मनपूर्वक आभार. या आयोजन समितीच्या.